श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ यात्रेनिमित्त ठिकठिकाणाहून वारकरी संप्रदायातील भाविक भक्तांचा पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान होत असून गेल्या बावीस वर्षापासून तालुक्यातील दुशिंगवाडी येथील सत्संगवाडीतील भाविक भक्तांच्या पालखी दिंडीचे शहरात आगमन होताच सालाबादप्रमाणे यंदाही सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे व त्यांच्या परिवाराच्या वतीने या दिंडीचे भव्य स्वागत करून सर्वांना महाप्रसादाचे वाटप करून त्यांच्या विजयनगर येथील निवासस्थानी पालखीचे दुसरे मुक्काम झाले. येत्या अठरा जानेवारी रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव होणार आहे. त्यासाठी ठिकठिकाणाहून भाविक भक्त पायी पालखीने त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान होत आहे. सिन्नर तालुक्यातूनही दुशिंगपूर येथील सत्संगवाडी येथून संत सद्गुरू जनार्दन स्वामी पालखी त्र्यंबकेश्वरकडे निघाली आहे. गेल्या बावीस वर्षापासून सिन्नर शहरात या पालखीचा मुक्काम सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांच्या निवासस्थानी मुक्काम असतो. ही परंपरा यंदाही अबाधित राखण्यात आली. नरोटे कुटुंबियांच्या वतीने या पालखीचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. त्यांच्या विजयनगर परिसरातील निवासस्थानी ही पालखी भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. दिंडीत सहभागी वारकरी बांधवांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर कीर्तन संपन्न झाले. सकाळी पालखी त्र्यंबकेश्वरकडे रवाना करण्यात आली. यावेळी दिंडीतील चालक हरिभक्तपरायण मारुती महाराज ढमाले यांनी नरोटे कुटुंबियांच्या पाहुणचाराबाबत धन्यवाद दिले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
रामकृष्ण हरी. आज ह्या सिन्नर नगरीमध्ये आमच्या दिंडीचं दुसऱ्या दिवसाचं मुक्कामाचं स्थान, आमच्या कार्याचे आधारस्तंभ असणारे व श- सर्व सिन्नर नगरीमध्ये परिचित असणारे आदरणीय हरिभक्तपरायण रामचंद्रजी नरोटे साहेब आणि त्यांचा सर्व परिवार अगदी आमचं स्वागत करत असताना झडझडून असं स्वागत करतात. सर्व वारकऱ्यांना आम्हाला ज्या सत्संगवाडीकडून आमची दिंडी निघते तिथून निघाल्यापासून सिन्नरचा ठेपा प्रत्येकाच्या काही नरोटे साहेबांची इथे काय व्यवस्था असते. आमची दिंडी सिन्नर तालुक्यातील एक दुशिंगवाडी गाव आहे वावीच्या परिसरामध्ये, तिथून निघते. पहिला मुक्काम आमचा पांगरीला असतो आणि दुसरा मुक्काम सिन्नरला असतो आणि त्या ठिकाणून आमची दिंडी निघते. मी दिंडी चालवणारा, माझं नाव आहे हरिभक्तपरायण मारुती महाराज ढमाले. आमची एक संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे वारकरी प्रचार आणि प्रसार संस्था. या संस्थेच्या वतीनं आणि आमच्या वारकरी सवंगडाच्या वतीनं या सिन्नर ठेप्यापर्यंत आम्ही अगदी नाचत बागडत इथपर्यंत येतोय. आणि हे सिन्नर परिसरामध्ये आल्यानंतर नुसता नरोटे साहेबांचा परिवार या ठिकाणी निमित्त आहे, परंतु त्या परिसरामधले जेवढे भाविक आहेत, मला वाटतं जिथून आमची दिंडी विजयनगरमध्ये शिरली तिथून सडा समर्जन रांगोळ्या आम्हाला प्रत्येक अंगणामध्ये दिसल्या. त्याच्यामुळं त्यांचं गुणवर्णन किती शब्दात करावं, मला वाटतं माझे शब्द अपुरे पडतील. आणि नरोटे साहेब आणि त्यांचा परिवार आणि आमचे वारकरी बांधव, आज आम्हाला असं वाटत नाही की आम्ही दिंडीत पायी पायी आलो की आम्हाला काही थकवा आला, हे अजिबात जाणवत नाही.